पुरंदर तालुक्यातील मांडकी हे गाव ऊस बागायतदारांचं गाव म्हणून ओळखलं जातं. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात असलेल्या या गावामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती केली जाते आणि जशी शेती केली जाते त्याच प्रमाणात ती आदर्श पद्धतीने देखील केली जाते. याच गावातील काही लोकांनी शंभर टनापेक्षा जास्त उत्पादन घेतले आणि त्यामुळे हे गाव आता पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. मांडकी येथील सचिन शिंदे यांच्या शेतामध्ये आता आपण आहोत. मांडकी गावामध्ये ऊसाचं जास्तीत जास्त उत्पादन घेण्याची जणू काही स्पर्धाच लागलेली आहे. मांडकी गावामधील काही शेतकऱ्यांनी आतापर्यंत सुरुवातीला एकशे दोन टन उत्पादन घेतलं होतं, त्याच्यानंतर एकशे सहा, एकशे दहा आणि एकशे बारा असं टनांचं उत्पादन घेतलेले शेतकरी देखील आहेत आणि सर्वात जास्त एकरी उत्पादन जर ते कोणी घेतले असेल तर सचिन शिंदे यांनी घेतले. त्यांनी त्यांच्या एक एकर शेतातून एकशे वीस टन एवढं उत्पादन घेतलेलं आहे. ते सचिन शिंदे आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल सचिन, चांगलं उत्पादन तुम्ही घेतलेलं आहे. शेतीमधून जर पाहिलं गेलं तर हे जे उत्पादन आहे ते विक्रमी उत्पादन आहे. कशा पद्धतीने उत्पादन घेतले, कशी शेतीची मशागत तुम्ही केली आणि या एवढ्या मोठं जे उत्पादन मिळेल त्याच्या पाठीमागचं रहस्य काय?
नमस्कार, माझं नाव सचिन अशोक शिंदे, मांडकी.
असं म्हणजे
सुरुवातीला आपण शेताची उभी आडवी नांगरट केली. नांगरटीनंतर खत टाकले, एकरी आठ डम्पिंग खत टाकले होते आणि साडेचार फुटी सरी काढली होती. साडेचार साडेचार फुटी सरीत आपण दोन फूट अंतराने ऊस रोप लागण केली, रोपाची लागण केली ती. आणि रोपाची लागण क केल्यानंतरनं पाणी दोन दिवसात सोडले आणि दोन दिवसात पाणी सोडून चौथ्या दिवशी ड्रिंचिंग केली. ड्रिंचिंगमध्ये आपण एकोणीस एकोणीस बुरशीनाशक आणि ह्युमिक ॲसिड हे ड्रिंचिंगमध्ये वापरलं होतं. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी दुस दुसरं ड्रिंचिंग केलं. दुसरं ड्रिंचिंग झाल्यानंतरनं फवारण्या आपण तीन घेतल्या होत्या.
किती दिवसानंतर?
पंधरा दिवसाच्या अंतराने तीन फवारण्या घेतल्या ऊसावरती. फवारणीत कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक याचा वापर केला होता. पहिली फवारणी फवारणीनंतर आपण एक पंधरा दिवसाच्या अंतराने खताचा डोस टाकला होता. सेंद्रिय सेंद्रिय खतांचा आपण चाळीस टक्के आणि रासायनिक खताचा साठ टक्के अशा पद्धतीने वापर केला होता.
ते वी जे तुम्ही खतं दिली त्याच्यामध्ये अंतर किती दिवसाचं होतं? सर्वसाधारणपणे पंधरा दिवसांनी दिली, वीस दिवसांनी दिली किंवा महिन्यांनी दिली, कशी दिली?
पंधरा दिवसांनी सुरुवातीला दिले, नंतर बांधणीनंतर तीस दिवसांनी आपण ड्रीपद्वारे सोडली होती.
तुमच्या
बांध बांधणीच्या वेळेस आपण कोंबड खत वापरलं. कोंबड खत वापरल्यानंतरनं ब मोठी भर द्यायच्या टायमिंगला चाळीस टक्के सेंद्रिय आणि साठ टक्के रासायनिक अशा पद्धतीचा डोस बनवून पहिल्या बांधणीच्या वेळेस आपण दिलता. बांधणी झाल्यानंतर तीस ते चाळीस दिवसांनी आपण पाचट काढलं होतं ऊसाचं आणि त्याच्यानंतर तीस दिवसाच्या अंतराने प्रत्येक वेळेस ड्रीपद्वारे आपण खतं सोडली.
ऊसाची लागवड करायची म्हटलं तर पारंपरिक पद्धतीने अजूनही लागवड केली जाते, तीन फुटाची सरी काढून केली जाते आणि कांडे लावून कांडे लागवड केली जाते, कांडे लावलं जातं. पण तुम्ही जे रोप लावलेलं आहे या दोन्ही पद्धतीमध्ये तुम्ही काय बदल केला आणि तुम्हाला त्याचा कसा फायदा झाला?
आपण पूर्वी साडेतीन फुटी सरी काढत होतो, त्यावेळेस कांड कांड्याची लागण करायचो. त्याच्यात बदल आता असा केला की आपण साडेचार फुटी सरी काढली आणि रोप लागण केली. रोप लागण करत असताना दोन फूट अंतर ठेवले प्रत्येक रोपामध्ये. आणि पूर्वी ड्रिंचिंग आळवणी हे करत नव्हतो आपण, आता ड्रिंचिंग आळवणी करतोय.
हां हां पाणी कसं दिलं तुम्ही त्याला?
पाणी ड्रीपद्वारे दिलं, पाट पद्धतीने सुद्धा सोडलं होतं.
तुमचा ऊस कधी गेला? ऊस किती दिवसानंतर काढला गेला?
ऊस चौदा ते पंधरा महिने.
या ऊसाचे वय असे होते तर चा चाळीस चाळीस पन्नास कांडेपर्यंत ऊस होता. हो, आणि आम्हाला ओढायला पण लई अडचण दिलं त्यांनी. आणि बघायला गेलं तर आमच्या मोड्या पण लय जबरदस्त होत्या, गुडघापर्यंत चर लागत होतं मालचा. हो, आणि एक ऊस आला तरी पण शेहेचाळीस पन्नासपर्यंत कांडी गेली.
हां
हां, आणि कायम ऊसच आहे ना, पन्नास वर्ष झालं आमच्याकडे लिफ्ट आहे आता.
हां हां
मांडकी पाणी पुरवठा, भैरवनाथ पाणी, त्या लिफ्टाच्याद्वारे पाटपाण्याने जास्त लोक भिजवतात. काही लोकांना सोय आहेत, विहिरी बोर असल्यामुळे ते ठिबक करू शकतात, पण पाणी प लिफ्टामुळे करता येत नाही त्यांना. का तर ते अखंड पाणी ना उचललं ते पाटानेच पाणी, त्याच्यावर काय होऊ शकणार नाही. हे प्रोसिजर म्हणजे ठिबकची.
सचिनचे वडील देखील आपल्या बरोबर आहेत की ज्यांनी त्यांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने ऊसाचं उत्पादन घेतलं होतं. अगदी पाठीमागच्या काळात जर पाहिलं तर नव्वद टन एकरी उत्पादन त्यांनी घेतलेलं, ते देखील आपल्याबरोबर, त्यांचाही आपण अनुभव काय आहे ते जाणून घेऊया. काय सांगाल, तुमचा मुलगा एक चांगल्या पद्धतीने ऊसाचं उत्पादन घेतो, तुम्ही सुद्धा चांगलं उत्पादन घेत होता, अगदी नव्वद नव्वद टनापर्यंत तुम्ही उत्पादन घेतले. पाठीमागच्या शेतीची पद्धत, आताच्या शेतीमध्ये झालेला बदल आणि वाढलेलं उत्पादन याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मी अशोक साधू शिंदे, <clears throat> मी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे. मी सभासद आहे कारखान्याचा आणि पूर्वी मी जवळजवळ आमची म्हणजे लागण साडेतीन फुटा म्हणजे साडेतीन फुटाची सरी असायची. सुरुवातीला जे असं करत होतो हे पहिलं की सुरुवातीला त्याला खत द्यायचं, खत दिल्यानंतर आडवी आणि उभीला नांगरट करायचो. आडवी उभी नांगरट झाल्यानंतर सरी धरायचो आणि सरी धरल्यानंतर टिपऱ्याची लागण असायची. आता टिपऱ्याच्या लागणीमध्ये काही वेळेस त्याची मर व्हायची, ती सांधा व्हायची, सांधायला लागायचं, हे करायचं. त्यापेक्षा आता काय झालेलं आहे, आता साडेचार फुटाची सरी आणि ड्रीप. पूर्वी काय ड्रीप नव्हतं, पूर्वी पाण्याची प आम्ही पाटपाण्याने भिजवत होतो, ड्रीप नव्हतंच माझ्या वेळेस. आणि आता अशी पद्धत झालेली की साडेचार फुटाची आणि रोप लागण, रोप लागत लागणीमधलं अंतर पावणे दोन ते दोन फुटाचं अंतर रोपातलं, प्रत्येक रोपातलं, आणि त्याचं सरीचं अंतर साडेचार फूट. अशा पद्धतीने पहिली सुरुवातीला तुमचे ते चार दिवसांनी त्याला ड्रिंचिंग मारायचं, त्याच्यानंतर पंधरा दिवसाचं एक ड्रिंचिंग आहे आणि त्याच्यानंतरच्या पहिला डोस आहे की बेसल डोस देतो आम्ही ते थोडा, पण ते बेसल डोस थोडक्या प्रमाणात असतो आपला सुपर फॉस्फेट म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही साधारण दिवाळीच्या आसपास दिवाळीच्या आसपास त्याची पहिली फोडणी करतो. त्या टायमाला एक साधारण चार ते पाच पिशव्या एकरी टाकतो, चार पिशव्या असतील साधारण, चार पिशव्या सुमार, तर चार पिशव्या आता टाकतो आता ह्या आत्ता. तर त्याच्यात त्यांना उत्पन्न चांगलं गावलेलं आहे तसं, म्हणजे त्या पद्धतीने. आम्ही पूर्वी पद्धत आमची वाईट जरा वेगळी होती आणि एवढी सुधारणा नव्हती, ड्रीप नव्हतं. परत तुमचं औषधं पहिले सुरुवातीचे बेसल डोस दिल्यानंतर बांधणीच्या वेळेस डोस दिला की परत त्याला त्या खा जवळजवळ पंधरा सोळा सतरा महिन्याचा ऊस असतो, त्याला काही कुठल्याच पद्धतीचं खायला नसायचं, फवारण्या नसायच्या. त्याच्यामुळे तरी मी नव्वद टनापर्यंत उत्पन्न काढलेलं आहे. ते नव्वद टनाचं उत्पन्न मला तसं नाही, असं पद्धतीने निघालं की त्या टायमाला एका टोळी पाठीमागं बारा कोयते होते आणि दोन ट्रक पाठीमागं होते. त्याच्यामुळं सकाळचा ऊस तुटून गेलेला लगेच भरून जात होता, म्हणजे चार तासात ऊस कारखान्यावर जात होता आणि संध्याकाळचा दुसरा भरायचा, त्याच्यामुळं तो चार तासात लगेच कारखान्यावर जात होता. त्याच्यामुळे मला त्याच्यात ते नव्वद टनापर्यंत मी गेलो. नाही तर सरासरी साधारण मी पंच्याहत्तर ऐंशी पंचा पंच्याऐंशीपर्यंत म्हणजे गेलेलो आहे.
खरं तर हे पण महत्त्वाचं आहे की ऊस तोडल्यानंतर पटकन अ, कारखान्यावर जाणं आणि त्याचं वजन होणं गरजेचं आहे. अ, तर असं झालं असतं तर अजून देखील या ऊसाच्या उत्पादनात किंवा टनेजमध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत असतं. हे होते मांडकी येथील शेतकरी की ज्यांनी अ, आपल्या शेतामध्ये एकशे वीस टनापेक्षा जास्त उत्पादन घेतले. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी राहुल शिंदे, मांडकी.